श्री swami samarth. स्वागत आहे तुमचं माझे स्वामी या चॅनलवर. कशा आहात सर्व? मस्त ना? मस्तच राहा आणि स्वामींची सेवा करत राहा. तर हा व्हिडिओ एका ताईंसाठी आहे. त्यांनी विचारलं होतं की घरामध्ये धूप तुम्ही कशा पद्धतीने घरामध्ये धूप करता, त्यांच्यासाठीच हा व्हिडिओ बनवलेला आहे. घरामध्ये जर आपण अशा प्रकारे धूप घातलं घरामध्ये तर खूप चांगल्या प्रकारे घरामध्ये एक सकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि घरामध्ये एक आध्यात्मिक वातावरण निर्माण होते आणि आपल्या मनाला देखील खूप समाधान आणि शांती वाटते. तर घरामध्ये धूप हे आपण संध्याकाळी तर का होईना नक्की घरामध्ये अशा पद्धतीने आपण धूप घातलं पाहिजे. तर काय केलं पाहिजे, धूप मी कशा पद्धतीने घालते तर ते तुम्हाला मी आधी सांगते. हे जे शेणकूट किंवा गौऱ्या आहेत तर त्या तुम्हाला गोश गोशाळेमध्ये तुम्हाला मिळून जातील. दहा रुपयाला एक अशा ह्या मिळतात. तर त्या मी घेतलेल्या होत्या आणि त्यालाच एका शेणकूटचे असे पाच सहा तुकडे मी करते, म्हणजे एका वेळेस अशा पद्धतीचे दोन तुकडे मी घरामध्ये जाळते. तर ते आधी आपल्याला गॅसवर ठेवून एकदम चांगल्या प्रकारे ते गरम होऊ द्यायचं आहे. पूर्णपणे ते काळं पडून एकदम लाल दिसलं पाहिजे. जर तुम्ही थोडंच त्याला जळू दिला आणि लगेच काढला तर ते तशी पेट घेत नाही. आता तुम्हाला हे दिसते कसं लाल भडक पडलेलं आहे ना, तशा पद्धतीने ते लाल पडलं पाहिजे, तरच ते आपण ज्या त्याच्यामध्ये जे घालणार आहोत ऊद वगैरे तर ते व्यवस्थित प्रकारे त्याचा धूर होतो. तर हे व्यवस्थित जळालेले आहेत, एकदम लाल पडायला पाहिजे. अशा पद्धतीने तुम्ही त्याला जाळून घ्यायचे आहेत गॅसवर. नंतर ते तुम्ही धूपदाणीमध्ये काढून घ्या. धूपदाणी नसेल तर एखादा डबा तुम्ही घ्या. अगोदर मी त्यामध्येच करत होते. तर त्यामध्ये आता काय घालायचं आहे तर हे भीमसेनी कापूर आहे. भीमसेनी कापूरच आणा, साधं कापूर त्यामध्ये घालू नका तुम्ही. भीमसेनी कापूर आणा, लवंग चार पाच किंवा दोन, कमीत कमी दोन तर पाहिजे. आणि ही पिवळी मोहरी, पिवळी मोहरी, लवंग आणि भीमसेनी कापूर आणि हा आहे गुगल, किंवा याला म्हणतात ऊद म्हणतात किंवा गुगल म्हणतात. हे तुम्हाला कुठेही मिळून जाईल, सहजासहजी मिळण्यासारख्या या गोष्टी आहेत. भीमसेनी कापूर पण कुठेही तुम्हाला मिळून जाईल. जे किराणा दुकान असताना तिथे तुम्हाला ती पिवळी मोहरी मिळून जाईल. तर ह्या तीन वस्तू, चार वस्तू आपल्याला लागणार आहेत. ऊद, भीमसेनी कापूर, लवंग आणि पिवळी मोहरी. आता जे आपण शेणकूट पूर्णपणे लाल करून घेतलेला आहे, जाळून घेतलेला आहे, तर त्यावर ही पिवळी मोहरी, भीमसेनी कापूर आणि लवंग हे सगळं घालून घ्यायचं आहे. नंतर शेवटी आपल्याला त्यामध्ये ते ऊद घालायचं आहे आणि हेच आपल्याला पूर्ण घरामध्ये सगळीकडं फिरवून घ्यायचं आहे. हे लगेच थंड होतं, लगेच म्हणजे एक दहा दहा पंधरा मिनटं, दहा बारा मिनटं तर याला लागतात थंड व्हायला. त्या अगोदर लगच्या लगेच जेवढं गरम आहे गरममध्येच ते आपल्याला घालायचं आहे, म्हणजे छान धूर होतो घरामध्ये.
सर्वात आधी मी स्वामींना ओवाळते, त्यानंतर पूर्ण घरामध्ये, घरातील प्रत्येक कोपऱ्यामध्ये मी हे फिरवत असते. पूर्ण घरामध्ये हे फिरवायचं, घरातील प्रत्येक कोपऱ्यामध्ये हे आपल्याला फिरवायचं असतं. तर याने काय होतं तर सकारात्मक ऊर्जा येते, घरामध्ये सुखद वातावरण निर्माण होतं. वास्तुदोष, आपल्या घरामध्ये जर काही वास्तुदोष असेल तर वास्तुदोष देखील दूर करायला हे धूप मदत करतं. मनाची शांती, धुपाच्या सुगंधाने मनाला एक वेगळ्या प्रकारची शांतता आणि समाधान मिळतं. घरामध्ये खूप वेगळ्या प्रकारचं आध्यात्मिक वातावरण निर्माण होतं, सकारात्मक ऊर्जा. तुम्ही एक वेळा ऊद घरामध्ये घालून बघा, किती घरामध्ये पॉझिटिव्ह ऊर्जा तुम्हाला वाटते बघा. त्यानंतर विशेष प्रकारचे, आता जसा आपण हा ऊद घातलेला आहे, साधं ऊद देखील आपण घालू शकतो, फक्त शेणकूट गरम करायचं आणि त्यामध्ये ऊद टाकायचं. तर हा झाला साधा आपल्याला घरामध्ये रेग्युलर आपण जो ऊद आपण घरामध्ये जाळतो तो. आणि विशेष प्रकारचं जे की आपल्याला घरातील नकारात्मक शक्तींना बाहेर घालवायचं असेल तर अशा प्रकारचा आपल्याला ऊद घालायचा आहे, ज्यामध्ये भीमसेनी कापूर, पिवळी मोहरी, लवंग हे घालून आपल्याला घरातील प्रत्येक कोपऱ्यामध्ये हे धूप आपल्याला फिरवायचं आहे. यामुळं काय होतं, घरातील जी आपल्या घरामध्ये भांडणं होतात, कायम कटकटी राहतात, घरामध्ये शांतता राहत नाही, तर अशा वेळी जर आपण सलग हा उपाय सात दिवस किंवा अकरा दिवस जर हा आपण उपाय केला, पिवळी मोहरी, लवंग आणि भीमसेनी कापूर आणि ऊदचा म्हणजेच ते गुगल जर ते वापरून आपण सात दिवस किंवा अकरा दिवस आपण घरामध्ये ऊद घातलं तर घरामध्ये नक्कीच आपल्या जे काही नकारात्मक ऊर्जा आहे ती नक्कीच घरातून बाहेर जाईल आणि घरामध्ये एक वेगळाच चांगला सुखद वातावरण घरामध्ये निर्माण होईल, घरामध्ये शांतता राहील. तर हे तुम्ही सात दिवसासाठी किंवा अकरा दिवसासाठी तुम्ही हे करून बघा, घरामध्ये खूप पॉझिटिव्ह एक एनर्जी आपल्याला मिळते, पॉझिटिव्ह ऊर्जा निर्माण होते घरामध्ये. आणि धूप जर आपण घरामध्ये रोज घालत राहिलो तर आपण जी काही सेवा करतोय, जी काही पूजा करतोय तर त्याचं फळ दुपटीनं आपल्याला मिळत असतं. कारण की जी काही नकारात्मक ऊर्जा असते ती घरातून निघून गेलेली असते, घरामध्ये सगळीकडे सकारात्मक ऊर्जेचा वास असतो, त्यामुळे आपल्या पूजेमध्ये, आपल्या सेवेमध्ये काही अडचणी येतच नाही या धूपमुळे. तर हे धूप जर तुम्ही घरामध्ये अकरा दिवस जर घालत राहिला, घरातील जो वाद, कटकटी, भांडणं जी आहेत, घरात तुम्हाला शांतता वाटत नाही, घरात थांबू वाटत नाही, असं जे वातावरण घरामध्ये झालेलं आहे तर ते एकदम सकारात्मक वातावरण तुमचं या धुपामुळे निर्माण होतं. तर हे तुम्ही नक्की घरामध्ये तुम्ही हे करून बघा, अकरा दिवस तुम्हाला एक वेगळीच ऊर्जा तुम्हाला त्या अकरा दिवसामध्ये मिळणार. आणि आपल्याला काय होतं, परत परत ही सवय होऊन जाते. रोज जर जमलं नाही तर मंगळवार, शुक्रवार किंवा गुरुवारी तुम्ही हे धूप घरामध्ये घालू शकता. रोजच्या रोज आता तुम्हाला जमत नाही तर मंगळवारी, शुक्रवारी, गुरुवारी, सोमवारी ज्या इष्टदेवतेची तुम्ही सेवा करता, पूजा करता त्या वाराला देखील तुम्ही घरामध्ये ऊद घालू शकता. कोणत्या वेळेला घरामध्ये धूप दाखवायचं? सकाळ संध्याकाळ दोन्ही वेळेला जर घरामध्ये तुम्ही धूप दाखवलं तर उत्तमच आहे. आणि संध्याकाळी जर तुम्ही घरामध्ये धूप दाखवलं तर ते खूप शुभ मानलं जातं. त्यामुळे या दोन्हीपैकी एक कोणती तर वेळ तुम्ही निवडा. दोन्ही वेळेला घातलं तर अतिउत्तम. दोन्ही वेळेला जमत नसेल तर एक कोणती तर वेळ निवडा. मला तर वाटतं संध्याकाळी तुम्ही घरामध्ये धूप घाला. तर अशा पद्धतीने मी मंगळवारी, शुक्रवारी, गुरुवारी, अमावस्येला, पौर्णिमेला घरामध्ये धूप घालत असते. तर तुम्हाला देखील घरामध्ये जर नकारात्मक ऊर्जा वाटत असेल तर या प्रकारे तुम्ही घरामध्ये धूप नक्की घालून बघा, तुम्हाला खूप पॉझिटिव्ह वाटेल. तर आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब देखील करा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत श्री swami samarth.